मिरजेत भाजपच्या नगरसेवकांची संजय काका पाटील यांच्यावर तीव्र नाराजी. 10 वर्ष खासदार कुठे होते, संतप्त सवाल. पालकमंत्री यांच्यासमोर विशाल पाटलांना मदत करणार असल्याचा नगरसेवकांनी इशारा दिलाय. काल SANGLI लोकसभा उमेदवार विशाल पाटील यांना मिरज शहरातील भाजपच्या नगरसेवकांनी जाहीर पाठिंबा देत विशाल पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी हजेरी लावली होती. भाजप उमेदवार संजय काका पाटील यांच्यावर तीव्र नाराज असलेला मिरज शहरातील भाजप नगरसेवकांचा गट उघडपणे विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ उतरलेला आहे. आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज शहरातील भाजप आणि इतर पक्षातील नगरसेवकांची लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगाने बैठक घेतली होती. यावेळी भाजप पक्षाचे माजी महापौर संगीताताई खोत, माजी उपमहापौर आनंद देवमाने, माजी ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, शिवाजी दुर्वे, गणेश माळी, पांडुरंग कोरे, सुमेध ठाणेदार, गजेंद्र कल्लोळी, सुरेश आवटी, योगेंद्र थोरात, श्वेतपद्म कांबळे, दिगंबर जाधव यांच्यासह करण जामदार, संदीप सरगर हे उपस्थित होते. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी लोकसभा उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचाराला सुरुवात करण्याचे आवाहन नगरसेवकांना केलं, पण ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी या आनंद देवमाने, शिवाजी दुर्वे यांनी संजय काका पाटील यांना उघडपणे विरोध करत लोकसभा निवडणुकीत संजय काका पाटील यांचे काम करणार नाही अशी स्पष्ट भूमिका मांडली. 10 वर्ष झाले संजय काका पाटील होते कुठे, असा संतप्त सवालही केला. विशाल पाटील यांचे लोकसभा निवडणुकीत उघडपणे काम करणार असल्याचा इशारा यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना दिलेला आहे. सुरेशभाऊ खाडे यांनी मागेल तेवढा विकास निधी दिला आहे, त्याच्यासाठी काय पण, परंतु संजय काका पाटील यांना मदत करणार नाही अशी भूमिका माजी उपमहापौर आनंद देवमाने यांनी घेतली आहे. आज उघडपणे भाजपचे 4 नगरसेवक हे संजय काका पाटील यांच्या विरोधात उतरलेले असून तर 5 नगरसेवकांनी छुपा पाठिंबा विशाल पाटील यांना दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. आज उघडपणे संजय काका पाटील यांना विरोध होत असल्याने तासगाव येथून कार्यकर्त्यांना आयात करून मिरजेत प्रचार सुरू असल्याचं चित्र दिसत आहे.
भाजप नगरसेवकांची बैठक संपन्न झाली. जवळजवळ सगळे नगरसेवक उपस्थित होते. भाजपनं जर देशामधला, राज्यामधला, तालुक्यामधला आणि ग्रामीण भागातला आणि शहराचा विकास भाजपने केला असेल तर आपण सगळ्यांनी भाजपचे म्हणून आपण आपलं कर्तव्य बजवायला पाहिजे आणि आपण मोदी साहेबांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे.
काकाला मत तेच कमळाला मत, कमळाला मत तेच मोदीला मत. आणि ह्या वेळेला अगली बार 400 पार हे हे जे डिक्लेअर केलेलं आहे ह्याला पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी हात लावा, हीच मी विनंती केली. धन्यवाद.
आज खासदारच्या इलेक्शन लागलेत, या इलेक्शनसाठी आम्हाला आज खाडे साहेबांनी इथं बोलवलं होतं. गेली 1.5-2 महिने ही प्रक्रिया चालू आहे, पण आज आम्हाला पहिल्यांदाच बोलवलं की खासदारांची निवडणूक लागली आणि आपल्याला खासदारांचं काम करायचं आहे. मी स्पष्ट माझी भूमिका सांगितली की आम्ही काय खासदाराचं काम करू शकणार नाही, कारण 10 वर्षात खासदार कुठं होते, खासदारांनी काय काय कामं केले, 10 वर्षात किती मंडळांना खासदारांनी भेटी दिल्या, किती हिंदू धर्माच्या सणाला उपस्थित राहिली, त्यामुळं ह्या लोकांच्यातली खासदारांची नाराजी आहे. खासदारांना त्यांच्या PA आम्ही सतत सांगत होतो की जरा इकडे लक्ष द्या, तिकडे लक्ष द्या, एखादा माणूस आमच्यातला चांगला नेता वारलाय तिथं जाऊन तुम्ही भेट द्या, ते देऊ शकत नाही. जर असा खासदार जर आपल्याला मिळत असेल तर आम्ही त्याचं काम करायची काय गरज आहे? आम्हाला कुणाचीही गरज नाही, आम्हाला पक्ष सगळे सारखे आहेत. चारही पक्षात मी 4 वेळा निवडणूक लढवली, वेगवेगळ्या पक्षात मी निवडून आलो. म्हणजे मी गेल्या वेळेला खासदारांनी आम्हाला बोललो सुद्धा नाही, फक्त आमदारांच्या विश्वासावर आम्ही खाडेच्या विश्वासावर तिकीट घेतलं. तिकीट घेतल्यानंतर चार उमेदवार जे दिले आम्हाला, त्या उमेदवारांपैकी 3 उमेदवार काय होते ते सगळ्या 7 नंबरच्या जनतेला माहीत आहे. 7 नंबरच्या जनतेतनं त्या लोकांना भाजपच्या चिन्हावर निवडून आणायला किती त्रास झाला हे मला माहीत आहे, कारण त्या 3 उमेदवाराला काय माहीत नव्हतं. 3 उमेदवार घरात झोपा काढत होत्या, त्यांना फक्त एक मताची काळजी लागली होती. पण मी सांगितलं दिला तर 4 मतं द्या, म्हणूनच 4 भाजपची तिथं नगरसेवक निवडून आले. दुसरी गोष्ट, आम्ही कसल्याही परिस्थितीत भाजपचंच काम करणार नाही, आम्ही विशालदादा पाटलांचंच काम करणार आहे. जरी आम्हाला सुरेश खाडे साहेबांनी जरी सांगितले असेल तरी खाडे साहेबांना त्यांचं वैयक्तिक काय असेल तर आम्ही काम करायला तयार आहे. घरदार सोडून मी 6 महिने त्यांच्यासाठी फिरायला तयार आहे, कारण त्यांनी वार्डात इतका पैसा दिला आहे आम्हाला दलित वस्तीच्या माध्यमातून की आम्हाला नको नको रस्ते सुचवायला मुश्किल पडले. त्यामुळे सुरेश खाडेंच्याबद्दल आमच्या मनात काही नाही, सुरेश खाडेंच्याबद्दल आम्ही काम 100% करणार, पण या खासदारांच्या बद्दल आम्ही काम करू शकणार नाही असं स्पष्ट मी त्यांना सांगून आलेलो आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.